नमस्कार, मी अमिता कदम, महाराष्ट्र 24 तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. ठाणेकरांकडून राजन विचारे यांचे जागोजागी स्वागत. ठाण्यात गद्दारांना धडा शिकवा, आदित्य ठाकरे. शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थित बाईक रॅलीला जोरदार प्रतिसाद. ठाणे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला. शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाणेकरांकडून राजन विचारे यांचे जागोजागी स्वागत करण्यात आले. शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक राजन विचारे हॅट्रिक करणार असे सांगत ठाण्यात गद्दारांना धडा शिकवा असे आव्हान यावेळी आदित्य ठाकरे यांनी केले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, अमर रहे, अमर रहे, आनंद दिघे साहेब अमर रहे, शिवसेना जिंदाबाद ह्या घोषणेने ठाणे दणाणून गेले. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राजन विचारे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण ठाण्यात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळाला अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी देखील आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळावर नतमस्तक होत रॅलीत सहभाग घेतला. महागिरी मोहल्ला, सिडको, चंदिनी कोळीवाडा, अष्टविनायक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, कोपरीगाव, आनंदनगर, गांधीनगर, परबवाडी, वागळे चेकनाका, रोड नंबर 16, किसननगर, ITI circle, Jai Bhawaninagar, Ambikanagar, Dnyaneshwarnagar, Lokmanyanagar, Vartaknagar नाका, नितीन कंपनी, लुईसवाडी केबिन, महानगरपालिका चौक, चंदनवाडी, राबोडी, वृंदावन सोसायटी, काशीनाथ घाणेकर, घोडबंदर, बाळकुम, गोकुळनगर, मीनाताई ठाकरे चौक, उथळसर, टेंभी नाका मार्गी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.